जय शिवराय मित्रांनो, Anup act Marathi या चॅनलवर मनापासून तुमचे स्वागत आहे. आजची कथा ही सत्य घटनेवर आधारित आहे. ही कथा एका घमंडी शिक्षकाची आणि छोट्याशा विद्यार्थ्याची आहे. त्या शिक्षकाला स्वतःच्या ज्ञानावर खूप घमंड होता आणि त्या ज्ञानाचा घमंड एका छोट्याशा विद्यार्थ्यांनी उतरवला. आणि ते विद्यार्थी एक साधे सोपे विद्यार्थी नाही बरं का, ते एक थोर महान समाज सुधारक होते. ते महान समाज सुधारक कोण होते हे जाणून घेण्यासाठी कथेचा शेवट नक्की ऐका. तर चला मित्रांनो, आपण ह्या कथेला सुरुवात करू. एक दिवस शिक्षकांनी, ज्यांना स्वतःला नास्तिक म्हणून घेणे म्हणजे अभिमान वाटायचा, त्यांनी वर्गातील एका नवीन विद्यार्थ्याला उभे केले. तर तुझा देवावर विश्वास आहे काय? हो, निश्चितच सर. देव हा चांगला आहे? हो सर. देव हा सर्व शक्तिमान आहे? हो सर, अर्थातच. माझा भाऊ कॅन्सरने मरण पावला. आधी त्याने देवाची खूप भक्ती केली. आपल्यातला कोणी आजारी असतो तेव्हा आपणही त्याच्या मदतीला धावतो. मग देवाने का मदतीला येऊ नये? का देव चांगला नाही? कोणीही याचे उत्तर देऊ शकत नाही, बरोबर ना? ठीक आहे, मी अजून तुला काही विचारतो. शिक्षक पुढे बोलले, राक्षस चांगले आहेत? नाही सर. कोणी बनवले यांना? देवानेच ना? हो सर. दुष्ट आत्मा किंवा लोक ते चांगले आहेत? नाही सर. त्यांनाही देवानेच बनवले ना? हो सर. या जगातील आजारपण, अमानुषता, दुःख, कुरूपता ह्या सर्व वाईट आणि भयानक गोष्टी जगात आहेतच ना? कोणी निर्माण केल्या? सगळे विद्यार्थी शांत बसले. शिक्षक पुन्हा बोलू लागले, विज्ञान सांगतो तुम्हाला 5 ज्ञानेंद्रिय आहेत, ज्यांनी तुम्ही आजूबाजूचे जग समजू शकता, बघू शकता आणि त्यावर विचार सुद्धा करू शकता. सांग मग, तू कधी देवाला पाहिलेस? विद्यार्थी, नाही सर. कधी देवाला ऐकलेस? स्पर्श केलास? कधी चव पाहिलीस? अशी कोणती तरी गोष्ट सांग ज्याने तुला देवाचा अनुभव आला. विद्यार्थी, नाही सर, असे काहीच नाही. मग निरीक्षणार्थ, परीक्षणार्थ विज्ञान असा निष्कर्ष लावू शकतो की देव ही संकल्पना अस्तित्वातच नाही. मग याला तू उत्तर काय देशील? विद्यार्थी, मी म्हणेल माझी श्रद्धा आहे.
होय, येस, श्रद्धा. आणि इथेच विज्ञानाचे घोडे अडले. माणूस विचार करणे सोडतो आणि सगळे श्रद्धेवर सोपवून मोकळा होतो. विद्यार्थी, माफ करा सर, मी तुम्हाला काही प्रश्न विचारू का? शिक्षक, अवश्य. सर, उष्णता नावाची गोष्ट अस्तित्वात आहे का? हो, आहे ना. आणि शीतलता? हो, अर्थातच. नाही सर, असे काहीच अस्तित्वात नाही. सर, आपण उष्णता कितीही निर्माण करू शकतो, पण शीतलता कधीच नाही. सर, जर आपण सृष्टीच्या दैवत्वावर भाष्य करत असाल तर जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहेच. चांगला देव, वाईट देव ही संकल्पना मुळात चुकीची आहे. तुम्ही देवाला एखादी मोजता येणारी किंवा स्पर्श करता येणारी गोष्ट समजत आहात. विज्ञान हे केवळ डोक्यात येणारे विचारही कसे असतात हे विश्वासित करू शकत नाही. तरी विचाराबद्दल विज्ञान सर्वोच्च नोबेल पुरस्कार देतो. हे जरा विचित्र नाही वाटत का? विज्ञान चुंबकीय आणि विद्युत शक्तीचा वापर करतो. त्याचा उगम स्रोत माहीत नसूनही हे वेडेपणा नाही वाटत का? मृत्यू हा काही जीवनाचा विरुद्धार्थी शब्द नाही, फक्त जीवनाची कमतरता म्हणजे मृत्यू. सर, आपण ही गोष्ट मानता का की आपण माकडाचे वंशज आहात? शिक्षक, हो, मी मानतो. उत्क्रांतीचा सिद्धांतच आहे तसा. विद्यार्थी, मला सांगा सर, आपण ही उत्क्रांती स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली का? नाही ना? मीही नाही पाहिली. मग याचा अर्थ असा होतो का की आपण अजूनही माकडच आहोत? सर, शेवटचा प्रश्न मी क्लासला विचारतो. तुम्ही कधी आपल्या शिक्षकांचा मेंदू पाहिला? कधी चव घेतली? कधी स्पर्श केला? नाही ना? माफ करा सर, मग आम्ही तुम्ही जे शिकवता हे खरे आहे हे कशावरून? शिक्षक, वेल, त्यासाठी तुम्हाला माझ्यावर श्रद्धा ठेवावी लागेल. विद्यार्थी, एक्झॅक्टली सर. देव आणि माणूस यामधील दुवा म्हणजे श्रद्धा. दुर्दैव म्हणजे श्रद्धेचा अभाव, दुसरे काही नाही. पुढे जेव्हा जेव्हा हा विद्यार्थी बोलला तेव्हा तेव्हा त्याने लाखो लोकांचे मन जिंकले. करोडो ध्येयवेड्या माणसांना त्यांचे ध्येय गाठण्यासाठी विंग्स ऑफ फायर दिले. हा विद्यार्थी म्हणजे भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam. भावांनो, स्टोरी जर तुम्हाला नक्की आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय शिवराय.